नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मंडळी, आजकाल बाजारामध्ये विविध प्रकारचे आंबे यायला सुरुवात झाली आहे. आंब्यापासून आपण भरपूर रेसिपी पाहिल्या असतील. मग आज आपण याच आंब्यांचा आमरसाचा वापर करून मस्त अशी मँगो शाही मस्तानी बनवूया. चला तर आपल्या ह्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं शाही मस्तानी बनवण्यासाठी लागते ती आईस्क्रीम, vanilla ice cream, ती घरच्या घरी बनवूया. तर मी इथं गॅसवरती ठेवलेली आहे कढाई. कढाईमध्ये मी टाकणार आहे कच्चं दूध, गाईचे आहे ते अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता दुधाला छान अशी उकळी येते तोपर्यंत हलकंसं कोमट दूध झालं की त्यामधील दोन चमचे दूध एका वाटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता गॅस ऑनच ठेवायचा आहे, म्हणजे मध्यम आचेवरती दूध छान असं उकळून घेऊया. वाटीमध्ये जे दूध काढलेलं आहे त्यामध्येच इथं पोहे खाण्याचा एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि या दुधामध्ये ते मिक्स करून घेऊया. बघा, ह्या दुधामध्ये छानच हे मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसवरील ह्या दुधाला छान अशी उकळी आली की त्यामध्ये टाकायचे आहे चार चमचे साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर मी इथं चार चमचे साखर घेतली. त्यानंतर चमच्याने एकदा सतत हळ ढळवाय ढवळायचं आहे, म्हणजे साखर याच्यामध्ये विरघळली जाईल. तर बघा इथं त्यानंतर परत एकदा याला उकळी काढून घेऊया. तर इथे ह्या दुधाला उकळी येते तोपर्यंत छान असं ढवळूया. दुधाला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण वाटीमध्ये दुधामध्ये जे कॉर्नफ्लॉवर मिक्स केलं होतं ते वाटीमधील मिश्रण ह्या दुधामध्ये एका हाताने टाकायचं आहे, दुसऱ्या हाताने चमच्याने असं सतत ढवळायचं आहे. या स्टेजवरती गॅस तुम्ही मग एकदम मंद आचेवरती ठेवा किंवा मध्यम आचेवरती ठेवा, जेणेकरून हे दूध पण व्यवस्थित असं मिक्स होईल आणि याच्यामध्ये गिठोळ्या बिलकुल होणार नाही. तर इथं बघा दोन ते तीन मिनटं छान असं हे फिरवून घ्यायचं आहे, सतत ढवळायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक चमचा इथं मिल्क पावडर, दुधाची पावडर घेतलेली आहे. आता दूध पावडर टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये मिक्सरच्या साहाय्याने हे मी मिक्स केलेलं आहे. दुधाच्या पावडरने गिठोळ्या होण्याची शक्यता असते, त्यासाठी इथं मिक्सरच्या साहाय्याने हे दुधामध्ये मिक्स केलेलं आहे मिल्क पावडर. आता या स्टेजवरती गॅस अगदी स्लो ठेवायचा. ह्याच्यामध्ये मी इथं चार ते पाच थेंब व्हॅनिला इसेन्स वापरलेला आहे, कारण आपली आईस्क्रीम आहे ती vanilla ice cream. त्यानंतर इथं ती टाकल्यानंतर चार ते पाच थेंब व्हॅनिला इसेन्स टाकल्यानंतर परत एकदा आपण मिक्सरच्या साहाय्याने हे मिक्स करायचं आहे आणि छान असं हे मंद आचेवरती एक दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊया. आता दोन ते तीन मिनटं शिजवून घेतल्यानंतर या कढईमधील मिश्रणाची थंड होण्यासाठी वाट बघूया. कढईमधील मिश्रण थंड झालं की बघू शकता थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता हे थंड झालेलं मिश्रण आपण एका पातेल्यामध्ये किंवा डब्यामध्ये काढायचं आहे आणि हे मिश्रण आपण फ्रीजरमध्ये ठेवणार आहोत, जिथं फ्रीजमध्ये बर्फ होतो.
तर इथं फ्रीझरमध्ये ठेवण्यासाठी एका डब्यामध्ये हे मिश्रण मी काढून घेतलेलं आहे थंड झाल्यानंतरच. आणि यावरला तुम्ही एखादं झाकण लावू शकता, पक्कं झाकण लावा किंवा एखादा ॲल्युमिनियम फॉईल पेपरसुद्धा लावू शकता. तर दोन तासासाठी हे ठेवलेलं होतं मिश्रण. त्यानंतर दोन तासानंतर परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा ज्यूसरमध्ये घ्यायचं आहे आणि एक मिनटं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. तर बघा एक मिनटं मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर परत त्याच भांड्यामध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये आपण हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि नऊ ते दहा तास फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. म्हणजे आपली बघू शकता मस्त अशी vanilla ice cream घरच्या घरी तयार आहे. बघा अगदी व्यवस्थित तयार झालेले आहे. आता त्यानंतर इथं mango mastani बनवून घेऊया. त्यासाठी इथं मी आंब्याचे पिकलेल्या आंब्याचे असे छोटे छोटेसे तुकडे करून घेतलेले आहे. आता त्यानंतर एका मिक्स ज्यूसरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. एक वाटी घेतलेला आहे, त्यामध्ये आवडीनुसार साखर घेतलेली आहे मी इथं चार चमचे. आता साखर घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकूया आपण दूध. तर दूध मी इथं एक वाटी घेतलेलं आहे आणि हलकंसं कोमट दूध आहे, खूप थंड पण नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये घेऊया vanilla ice cream जी आपण बनवलेली आहे, एक चमचा घेतलेली आहे, एक स्पून. आता ती टाकल्यानंतर एक चार ते पाच थेंब व्हॅनिला इसेन्स टाकूया याच्यामध्ये आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर इथं बघू शकता आपले हे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर मस्त अशी mango Shahi mastani सर्व करून घेऊया. तर इथं काचेच्या ग्लासमध्ये सर्वात आधी मी टाकलेलं आहे vanilla ice cream, त्यानंतर टाकलेलं आहे आंब्याचे पल्प आणि त्यानंतर बघू शकता मस्त अशी आपण ज्यूसरला जी मँगोचा mango lassi बनवून घेतलेली आहे ना, तर इथं ती टाकायची आहे. आता इथं आवडीप्रमाणे मी थोडीशी घट्ट ठेवलेली आहे, तुम्ही पातळसुद्धा ठेवू शकता इथं mango lassi. तर इथं mango lassi मी अशा बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बनवून घेतलेली आहे. आता त्यानंतर ह्याच्यावरती परत सर्व करूया आपण मस्त अशी vanilla ice cream टाकणार आहोत. टुटी फुटी किंवा काजू पिस्त्याचे एक बारीक पातळ कापसुद्धा वापरू शकता. मी इथं टाकलेलं आहे टुटी फुटी आणि यावरती बघू शकता मस्त अशी परत एकदा vanilla ice cream सर्व करूया आणि घरच्या घरीच आपली mango Shahi mastani तयार आहे. अगदी गाड्यावर मिळते ना तशीच, जशी बाहेर मिळते अगदी तशीच. तर मंडळी आजची ही रेसिपी थोडीसुद्धा जरी तुम्हाला आवडली असेल ना तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आजची ही रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.